त्या साईडला सुट्टे पैसे की देणाऱ्यांसाठी आहे तिकडून. ह्या साईडला ज्यांनी स्कॅन किंवा ऑनलाईन तिकीट काढलं आहे त्यांच्यासाठी हा. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Raviraj Dhage Vlogsमध्ये. मंडळी, आपण जे मोशीचं प्रदर्शन दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे, तर संपूर्ण प्रदर्शन आपण ह्या पण चॅनलवर टाकू व शेतीच्या नवीन वाटा या चॅनलवर पण टाकणार आहे. परंतु सर्व प्रदर्शन शेतीच्या नवीन वाटा या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. तर कंटिन्यू राहा. धन्यवाद. महिंद्रा, स्वराज, सोनालिका असे वेगवेगळे ट्रॅक्टर्स, तसेच तिथं मेस्सीचा एक ट्रॅक्टर आहे. ह्या साईडला सॉलिस, ह्या साईडला शक्तिमान. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतीसाठी औषध मारण्यासाठी एक यंत्र लागतं. आता हे नवीन यंत्र असं आपण पाहतात. तर ह्याची आपण जर का लांबी किती आहे सर? हे लंबा कितना आहे?
ये टोटल इसका 12 मीटर बूम है.
12 मीटर दोनों साईडवाला.
हाँ, दोनों साइड.
तर हे 12 मीटर अंतर आहे. तर औषध मारण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया त्या मशीनबद्दलची. तर ते सर आपल्याला हिंदीमध्ये सांगत आहेत. चला.
तो मेरा नाम वीरांग पंचाल है, मैं मारुयामा कंपनी से हूँ. ये आप देख रहे हैं वो मारुयामा की मशीन है जिसका नाम फिनिक्स 600 है. ये दवाई डालने के लिए काम में आती है खेत में. तो ये बेसिकली कंपनी जापान की है जो इंडिया में भी प्रोडक्ट लॉन्च करने जा रही है. इसकी जो खासियत है, मेन देखें तो इसकी खासियत ये है कि इसमें जो पंप यूज़ किया गया है, पंप जो यूज़ किया गया है, आप यहाँ पे पंप दिखाते हैं। ये पंप है, ये पंप 3 पिस्टन पंप है जो स्पेशली इंडिया के लिए डिज़ाइन किया गया है जापान से. तो इसका मेंटेनेंस बहुत कम है, प्रेशर काफ़ी अच्छा मिलता है और इसकी लाइफ भी अच्छी है. जो बूम है, ये इसकी नोजल है, ये नोजल ऐसे घुमा सकते हैं हम, जो हमको फसल में करना है स्प्रे इससे हम कर सकते हैं.
जहाँ पर भी चाहे वहाँ पर, जिधर भी चाहे उस साइड में घुमा सकते हैं.
हाँ, घुमा सकते हैं. इसकी 600 लीटर की टैंक है, प्लास्टिक की है.
और इतना ग्राउंड क्लियरेंस कितना है सर?
इसका 3.5 फीट ग्राउंड क्लियरेंस है अभी. और ये प्रोटेक्शन प्लेट दी गई है ताकि फसल वगैरह डैमेज ना हो. और ये 4 व्हील ड्राइव है, चारों व्हील इसका चलते हैं साथ में. और फोर व्हील स्टीयरिंग भी है, चारों व्हील घूमते भी है स्टीयरिंग के साथ,
जैसा आपण चाहिए जगह जगह पे.
घुमा सकते हैं। ये बाकी सब मशीन में आगे के दो व्हील घूमते हैं, इसमें चारों व्हील घूमते हैं सर.
तर शेतकरी मित्रांनो, पहा, ह्या ट्रॅक्टरचे चारही चाकं आपण फिरू शकतात. 600 लिटरचा टाके आहे. आणि हे कुठलं म्हणले हे पंप?
पंप 3 पिस्टन वाला पंप है ये, जापान का पंप है ये.
कहाँ से? तर हा जपानचा पंप आहे 3 पिस्टनचा. त्यांचं सांगणं आहे की उत्कृष्ट क्वालिटीचा आहे, 12 मीटर त्याची लांबी आहे. तर असा हा औषध फवारण्यासाठी टँकर आहे. तर एक प्रकारचा टँकरच म्हणू शकतो आपण, कारण की औषध फवारण्यासाठी. आणि सर, याची एक इसका एक मेन किसानों के लिए एक अच्छी बात है कि इसका कॉस्ट क्या होगा?
कॉस्ट अभी ऑफिशियली डिक्लेयर नहीं हुआ है, लेकिन 15 लाख के आसपास होगा ये.
एक एस्टिमेटली सब्सिडी वगैरह इसके ऊपर?
सब्सिडी वगैरह सब अवेलेबल होगा, फाइनेंस भी हो जाएगी, सारी फैसिलिटी अवेलेबल.
ओके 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 और इसका टोटल वेट कितना है?
टोटल वेट इसका 1200 केजी है
1200 केजी. और इसको अगर किसी किसान भाई को खरीदना है तो कहाँ पर से?
इसका. ये खरीदने के लिए अभी हमारा आप वेबसाइट पे इंक्वायरी रेस कर सकते हो. www.maruyamaindia.com website है हमारा, और यूट्यूब चैनल भी है, उस पर आपको सारा इन्फॉर्मेशन मिलेगा.
ओके, धन्यवाद सरजी.
Thank you.
तर अशा प्रकारचं हे फवारणी यंत्र आहे बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता हा लोवल कंपनीचा हार्वेस्टर आहे, जो तांदूळपासून म्हणजे भातपासून सोयाबीन, मूग, उडीद हे सर्व काढलं जातं या मशीनच्या मार्फत. आणि शेजारी हा जो धान्य लागवड म्हणजे आपण म्हणतो की भात लागवडीसाठी हा वापरताना पॅडी हे मशीन आहे. तर आपण या दोन्ही मशीनची माहिती यांच्याकडून घेऊया. सर जी आइए, इसके बारे में थोड़ा बता दीजिए.
नमस्कार सर, ये धान काटता है, 7 फीट का कटरा है, 7 फीट का कटरा है।
7 फीट का
ये धान काटता है, सोयाबीन काटता है, हर इसको बोलते हैं दाल, सूरजमुखी, कनक सभी काटता है। धान साफ आता है। एक एकड़ को 40 से 45 मिनट में कट कर देता है।
1 एकड़ 40 से 45 मिनट में.
40, हाँ, एक धान साफ आता है, कोई भी धान कट कर क्लियर आता है। अच्छा, धान में टैंक है तो 10 क्विंटल का टैंक है,
और ये एसी केबिन वाला है.
एसी कैबिन है।
और लगभग इसको मानो कोई किसान लेता है तो इसको कितना लीटर डीजल लगेगा एक एकड़ के लिए?
एक घंटे में 6 से 7 लीटर पीता है, 6 से 7,
एक घंटे के लिए 6-7 लीटर. और एक एकड़ को कितना लगता है वक्त?
40 से 45 मिनट।
40 से 45 मिनिट लगता है. तर शेतकरी मित्रांनो, ह्याला 40 ते 45 मिनिटामध्ये 1 एकर काढून होतो आणि तासी ह्याला 6 ते 7 लिटर डिझेल लागतंय. डिझेलमध्ये ना?
हाँ, डीजल।
ओके. तर हे आहे ते धान्य काढण्यासाठीचं मशीन आहे. तर आपण हे लागवडीचंच मशीन आहे, ह्याची माहिती घेऊया. सर, इसके बारे में बता दीजिए.
ये धान लगाता है, चावल वाला धान रहता है, वो लगाने के काम है,
खाली चावल लगाता है या दूसरों में कुछ लगाता है?
धान नहीं लगाता।
खाली चावल. तो उसका क्या बता दीजिए, इसका क्या HP है, क्या है?
ये इसका रहता है एक घंटे में दो, एक 1.5 घंटे में 1 एकड़ लगा देता है धान।
2 घंटे में 1 एकड़ लगा देता है.
हाँ, लगा देता है। अच्छा,
और कितना साइज में यानी कि अंतर क्या होता है इसके अंदर?
ज़्यादा अंतर नहीं, जैसे बाजू बाजू में कटा लगाता है, धान अच्छा होता है, काट देना तो अच्छा धान निकलता है।
और तो इसका क्या प्राइस है?
इसका रेट 10 लाख।
10 लाख. और ये बडे वाला?
27.
27, 27 लाखाचं हे मशीन आहे आणि हे 10 लाखाचं लावण्याचं मशीन आहे. तर आता आपण मागल्या साईडने जाऊन पाहूया.
इधर से डालते हैं, इधर से। एक एक अच्छे से लगाते हैं, धान खराब नहीं होता।
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ह्या ठिकाणी ह्या रोमध्ये तांदळाची म्हणजे आपल्या भाताची रोपं लावून टाकले जातात आणि ह्या ठिकाणाहून ती जमिनीमध्ये गाळले जातात. तर हे ह्या ठिकाणाहून
और एक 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 धान लगाता है, इधर से आता है, इधर से स्टेपों के एक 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 लगता है।
तर ह्या ठिकाणाहून हे आपलं जे भाताचं रोप किंवा आपण म्हणतो ते लावलं जातं. तर अशा प्रकारचं हे मशीन आहे. हे लोवल कंपनीचं आहे. सर धन्यवाद. तर मित्रांनो, अनेक मोठ्या मोठ्या गोठ्यामध्ये गाईचं शेण काढण्याच्या समस्या असतात. तर अशा समस्येवर या कल्पिक ॲग्रोवेट या कंपनीनं हे मशीन तयार केलेलं आहे. तर हे मशीन गाईचं शेण गोळा करून एका ठिकाणी टाकण्याचं काम करत आहे. आपण इथं व्हिडिओमध्ये पण पाहू शकता असं कशा पद्धतीने हे शेण गोळा केलं जातं व टाकलं जातं आहे. या कंपनीच्या विषयी अधिक माहितीसाठी आपण इथं कंपनीचा नंबर आहे, आपण त्या सरांकडून त्याची माहिती घेऊया.
मित्रांनो, ही आहे शेण काढायचं मशीन, शेण गोळा करायचं मशीन गोट्यामधलं. ही मशीन आपले कात्रज, गुजरवाडी, पुणे या ठिकाणी अवेलेबल आहे. आमची कंपनी आहे तिथं, कल्पिक ॲग्रोवेट LLP या नावानं. तर ही K1, K2 आणि K3 असे तीन मॉडेल याच्यामध्ये. ह्या मशीनमध्ये चार्जिंग बॅटरी यूज केलेलं आहे, लिथियम बॅटरी. आणि एकदा तुम्ही चार्ज केलं की तुम्ही K2 मॉडेलला 200 ते 250 जनावरांचं शेण एका घंट्यामध्ये गोळा करू शकता. K1 मॉडेलला आहे ते 100 ते 150 जनावरांचं शेण गोळा करू शकता ना. आणि K3 आहे ते 40 ते 50पर्यंत, असे तिन्हीचे ॲव्हरेज आहे शेण काढायचं. K1 model जे आहे त्याची प्राईस आहे सर 80,000 प्लस 12% GST. K2 मॉडेलची आहे प्राईस 88,000 प्लस 12% GST. आणि K3चे आहे ते 50,000 प्लस 12% GST. याची बॅटरी बॅकअप तुम्हाला ते सांगितलं ना, 100 जनावरांचं जर काढलं तरी ती बॅटरी जमणार नाही त्याची. आणि जवळजवळ K2 मॉडेलची बॅटरी बॅकअप आहे ते 2 ते 2.5 घंटे, K1चे आहे 1 ते 1.5 घंटे आणि K3चे आहे 1 घंटे.
धन्यवाद.
Okay sir.
हे कोहिनूर कंपनीचे आहे, स्वतःच आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे 2 in 1 model आहे. वन टाइम 5 किलो घेतं, तासाभरात 8 ते 10 किलो. फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे. याच्या आतमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं नाही, मग ते आवाज जास्त करेल. फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे. दळण टाका, चालवणार, दळण संपलं की ऑटोमॅटिक बंद.
2 in 1 आहे. खारी, खोबरं, हळकुंड, लाल मिरची पण करेल, गहू, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ पण करेल.
सर्व.
अगदी 10 रुपये 10 किलो दळण घरच्या घरी. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. मोटरला ISI brand register आहे, ISO certificate.
Stall number काय आणि याची कॉस्ट काय सर?
एक एक किंमत जाईल 19,500, 2000 डिस्काउंट, 17,500.
म्हणजे सर्व काम करा त्याच्यामध्ये.
Yes, 1 HP single phase, घरच्या लाईट. हळद टाकतोय.
या ठिकाणी वायरलेस माईकची चार्जिंग संपल्यामुळे आवाज कट झालेला आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी हळकुंड टाकून ते आपल्याला दाखवत आहेत आणि ह्याच्याद्वारे आपण व्यवस्थित हळकुंडाचा हा पावडर कशी झाली हे दाखवत आहेत ते सर. तर आपण पाहू शकता. तर पहा या ठिकाणी कशी बारीक हळकुंड झाली, पावडर झाली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण विधाता कंपनीचं हे आपण मुरघास बनवण्याचं मशीन पाहतात. तर या मशीनचा कसा उपयोग आहे आणि ते कशा पद्धतीचं काम करतं व त्याची काही माहिती ही आपण कंपनीच्या त्याच्याकडून घेऊया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आलेलो आहे पुणे येथे किसान एक्झिबिशनसाठी. तर आपण सांगोलवरून आहे की श्री पांडुरंग ऑटोमोबाईल्स. आपण हे विधाताचे जे 8D machine आहे, ह्या मशीनमध्ये आपल्याला विधाताचे 60 किलोच्या बॅगा भरता येतात आणि 60 किलोमध्ये कटिंग साईज 5 mm आणि 13 mm मध्ये कटिंग साईज करता येते आपल्याला. यामध्ये डायरेक्ट इथून चारा टाकल्यानंतर डायरेक्ट ड्रममध्ये चारा पडतो. ड्रममध्ये पडल्यानंतर ड्रम फिरवल्यानंतर डायरेक्ट 60 किलोची बॅग प्रेस होते पंपाने, हायड्रोलिक पंपाने. पलीकडच्या साईडला काढून तुम्ही टाय बांधू शकता. ह्या मशीनचा तासी ॲव्हरेज आहे 4 टनापर्यंत ॲव्हरेज आहे तासी. ह्या मशीनला लेबर लागतात की कमीत कमी 5 ते 6 लेबरवर या मशीनचं काम चालतंय आणि कटिंग क्वालिटी एकदम स्टँडर्ड आहे. ह्या मशीनचं मुरघास कमीत कमी 2 वर्षे खराब होत नाही. म्हणजे हे बघ, इथं 60 किलोचे आपण बॅगा भरलेले आहेत, तर कमीत कमी 2 वर्षे मुरघास हे खराब होत नाही आणि कटिंग क्वालिटी एकदम स्टँडर्ड आहे. तर या अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये मुरघास मिळू शकते.
आणि ह्याला ट्रॅक्टर किती HP लागतो?
ह्याला ट्रॅक्टर 40 HP plus चालतोय. त्या कटर यामध्ये ह्याला 60 मॅक्स म्हणून कटर येतं. ह्याच्यापेक्षा छोटं पण कटर मिळतं तुम्हाला 40 मॅक्स म्हणून. हे 60 मॅक्स कटर तुम्हाला डायरेक्ट ट्रॉलीत पण चारा टाकायचा झाला तर ट्रॉलीत पण टाकू शकता तुम्ही चारा. म्हणजे 2 in 1 use आहे याचा, की जेणेकरून तुम्हाला 1 टनाची जरी बॅग भरायची झाली तर 1 टनाची पण तुम्ही बॅग भरू शकता यामध्ये. म्हणजे दोन्ही पण तुम्हाला यूज करता येतात आणि यामधलं चारा अजिबात तुमचा वेस्टेज जाणार नाही किंवा 2 वर्ष तुमचा चारा आहे तसा एक नंबर क्वालिटीमध्ये राहतो चारा याचा. म्हणजे कटिंग तुम्ही जर साईज 13 mm 5 mm केली, 5 mm मध्ये केली तर उत्तम क्वालिटीचा तुम्हाला मुरघास मिळेल यामध्ये. हां, याची कॉस्ट आहे 5,98,000 रुपये. तुम्हाला पोच मिळेल 5,98,000मध्ये. हां, सबसिडी नाही, सबसिडी नाही याला. हां, ओके, धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आता हे जे स्टॉल पाहतात ॲव्रॉन कंपनीचा आहे. तर हा आहे मसाला पदार्थासाठी मशिनरी आहे त्या. तर ज्या कोणा शेतकरी बांधवाला ह्या व्यवसायामध्ये काही करायचं असेल तर त्यांनी हा व्हिडिओ पहा. सर आपल्याला माहिती देत आहे, सांगा सर.
सर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता ॲग्रोन कंपनीची आपली आता चक्की आहे. तर आता चक्कीमध्ये आपल्याला दोघं वेळ मशीन भेटतील, एक चक्कीचा आणि सायक्लॉन. तर दोघांचं काम असं आहे की इथून आपण मसाल्याचं किंवा मग गहूचं टाकल्यानंतर जर आपल्याला लगेच पॅकिंगचा बिझनेस करायचा असेल तर सायक्लॉन काय काम करतं. सायक्लॉनचं काम आहे की आपण जे पीठ वगैरे दळलेलं आहे ते गरम असतं, ते सुरुवातीला ते थंड करण्याचं काम करतं, जेणेकरून आपण पॅकेजिंग वगैरे लवकर करू शकतो. हे जे 10 HPचं मशीन आहे, 3 फेज आहे. याची कॉस्टिंग असते 1,80,000 मशीनची. आपण जर सायक्लॉन घेतलं तर जातं ते 3 लाखाला. जर याचा ताशी कॅपॅसिटी आहे 1 लाख, एका तासामध्ये 90 ते 100 किलो आपण उत्पादन काढू शकतो.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी हरीश, माऊली अॅग्रो इंडस्ट्रीज, वडाळा भैरोबा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. शनी शिंगणापूरजवळ आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. आपण याच्यामध्ये आता हे नवीन मॉडेल काढलेलं आहे. हे मॉडेल, याला नाव आहे धनलक्ष्मी मॉडेल. हे मल्टीपर्पज मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये आपण गहू पण साफ करू शकतो, प्लस गव्हाचा आटा पण तयार करू शकतो, प्लस आपण याच्यामध्ये बेसन पीठ पण तयार करू शकतो. यामध्ये आपण डाळ, याच्यामध्ये डाळ पण तयार करू शकतो. असं हे पूर्ण मल्टीपर्पज डाळमिळ आहे. आपण याची किंमत आहे आपली 1.5 लाख रुपये. याच्यासोबत आपण सर्वच जाळ्या वगैरे आणि त्याच्यानंतर ऑइल can सर्व आपण याच्यासोबतच देतो. मोटर याला 3 HP single phase आहे आणि एक अर्धा HP motor दिलेली आहे. हे सिंगल फेज आणि थ्री फेज दोन्ही दोन्ही लाईटवर चालणार आहे असं आपलं हे. आणि चालवायला अत्यंत सोपी आणि कमी खर्चाचं मशीन आहे. याच्यामध्ये मेंटेनन्स म्हणजे लो मेंटेनन्स आहे. याच्यामध्ये मेंटेनन्ससारखी अशी काही गोष्ट म्हणजे कमी प्रमाणातली आहे. आपण याच्यामध्ये डाळ मिलमध्ये 90,000 रुपयापासून मशिनरी आहे. याच्यामध्ये ही मशीन 90,000 रुपयाची आहे. ही लक्षी मॉडेल जर घेतला आपण, हे 1,35,000 रुपयाचा आहे. 5 HPमध्ये जर आपण एलिव्हेटर सहित जर मशीन जर घेतली तर हे 1.5 लाख रुपयाला बसणार. आपण ड्रायर पण बनवतो, त्यानंतर आपण ग्रेडर पण बनवतो, शेलर पण आहे आणि डाळीला पॉलिश करण्यासाठी बक पॉलिशर पण आहे. याच्यासोबत आपण ग्रेडिंग प्लांट पण देतो मोठे, जसं दगड वगैरे काढण्यासाठी लागत असते.
आता तुम्ही मागच्या बाजूला मशीन पाहू शकता कशा प्रकारे आहे. याला ही आटा चक्की दिलेली आहे आपण, याच्यामधून तुमचा आटा तयार होणार. प्लस याच्यामध्ये तुम्ही ग्रेडिंग करणार. इथं हे आपण एलिव्हेटर दिलेलं आहे, हे सेमी ऑटोमॅटिक एलिव्हेटर आहे. याच्यामधून सर्व वर जाणार आणि वर ग्रेडिंग होणार. इथं हे रोल पेटी दिलेलं आहे, याच्यामधून तुमचं जे काही धान्य आहे आपण याला क्रश करून आपण याची डाळ तयार करू शकतो. आपण याच्यासोबत हे ऑइल टँक दिलेला आहे, याच्यामधून तुमचं ऑइल येऊन त्यानंतर इथं वरममध्ये पूर्ण हे इथं तुम्हाला तेल पाणी सर्व लागणार, त्याच्यामुळे तुम्हाला हाताने काहीच करायची गरज नाही पडणार आणि हे पूर्ण ऑटोमॅटिक चालते. या मशीनची किंमत आहे 1.5 लाख रुपये. सिंगल फेज मोटर, दोन मोटर येतील, एक 3 HP आणि एक अर्धा HP. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आपण पेंट कशी बनते ही एक आपली उत्सुकता असते. तर समोर इथं एक फोनिक्स टेक्नॉलॉजीचं एक मशीन आहे जे शेंगदाण्यापासून तेल व पेंड हे दोन्ही आपल्याला इथं बघायला मिळत आहे कशा पद्धतीने निघत आहे. तर बघा सर या साईडने टाकत आहेत.
फिनिक्स टेक्नॉलॉजीकडून तुमचं स्वागत आहे. आपण कोल्ड प्रेस ऑइल मशीन बघतोय सध्या. कोल्ड प्रेस ऑइलमध्ये आपण हे शेंगा, पूर्ण जे शेंगा आहे ते टरफला सकट टाकतोय त्याच्यामध्ये. याची कपॅसिटी तासाला 80 किलो शेंगा प्रोसेस करतं आणि त्याचं 25%च्या आसपास ॲव्हरेज भेटतं. हा जो तेल आहे हा पूर्णपणे कोल्ड प्रेस आहे. याचे जो तेल तो आउटपुट टेम्परेचर जो आहे तो 60 डिग्रीच्या वरती जात नाही, 60च्या खालीच राहतं आणि त्याची पेंड तयार येते. इकडनं पेंड येते. ही पेंड गुरांना चालते. एका तासाला 80 किलोच्या आसपास प्रोसेसिंग होतं. ह्याच्यामध्ये सगळ्या टाईपचे तेलबिया काढू शकतो तुम्ही. करडई, सूर्यफूल, जवस, खोबरं, तीळ, मोहरी, सगळ्या टाईपचे तेलबिया होतं त्याच्यामध्ये.
सर, जर एखाद्या शेतकऱ्याला जर मशीन घ्यायचं असेल तर काय कॉस्ट काय याची?
3,75,000 रुपये प्लस GST. एक्झिबिशनसाठी 20,000 रुपयेचा डिस्काउंट ठेवलेला आहे फक्त एक्झिबिशन करता.
आणि साधारणतः तासी काही युनिट याला?
याला तासी युनिट जे आहे ते 2 युनिट एका तासाला जातात, म्हणजे 20 रुपये एका तासाला तुम्हाला पॉवर कन्झम्पशन आहे.
किती कॉस्ट काय म्हणले याचा? तेल थोडं दाखवा ना त्यांना, जाळसाईडला.
तेल, हां, हे तेल असं असं येतं इकडनं.
तर ज्या कोणी शेतकरी बांधवांना असं मशीन पेंट बनवायचं घ्यायचं असेल तर त्यांनी त्या रेट किती येतो?
काय 3,75,000 प्लस GST.
त्यांचा नंबर या ठिकाणी इथं आहे.
कापचं मका कापणीसाठीचं यंत्र आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया.
तर नमस्ते, हे आपलं 8.5 HPचं मका हार्वेस्टिंगचं म्हणजे मेज हार्वेस्टर म्हणून मशीन आहे. त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, मकाची जे समजा जिथं चाऱ्यासाठी मकाचा यूज होत नाही, फक्त उत्पन्नासाठी मका घेतली जाते, अशा ठिकाणी काय होतं, याचा वापर केला जातो. याच्यामध्ये काय होतं, जर तुमची एक सिंगल लाईन असेल मकाची, ही इथं आपण धरू शकतो, एक सिंगल लाईन पकडून आपण चालू शकतो. जेव्हा आपण चालतो त्यावेळेस इथं काय होतं, मकाचं जे समजा पूर्ण मका आहे तोडल्या जाते, त्यातलं कणीस तुटून हे इथं जमा होतं आणि बाकीचं जे पोर्शन आहे मकाचं उरलेला आहे याचं जमिनीवरती कुट्टी होऊन पडतं. त्याच्यामुळं आपल्या जमिनीवरती एक समजा कुट्टी पडल्यामुळे एक खतासाठी त्याचा वापर होऊ शकतो आणि मका याच्यामध्ये कलेक्ट होऊ शकतो. एक लाईन तुमची झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे हँडल दिलेलं आहे, हँडल दाबलं का हे बॉक्स ओपन होणार आणि प्रत्येक म्हणजे समजा एका तुम्ही प्रत्येक लाईनच्या शेवटी किंवा सुरुवातीला आहे ना एक तुमचा ढीग घालून ठेवू शकता. जिथं जास्त क्षेत्र आहे तिथं काय होतं, कट करायला मजूर वगैरे ते भेटत नाही, तिथं मग तुम्ही याचा वापर करू शकता. याचं इंजिन 8.5 HP मध्ये येतं, डिझेल इंजिन आहे याचं.
आणि काय याची कॉस्ट काय असेल?
याची कॉस्ट कस्टमरला 1,30,000 ते 35,000 रुपयापर्यंत जाते.
धन्यवाद सर. चालू. हा आपण पाहू शकता, हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे. औषध मारण्यासाठी व इतर कामासाठी त्याचा उपयोग करू शकतो आपण इथं. शेतकरी मित्रांनो, आपण म्हणजे असं इलेक्ट्रिक आणि पेट्रोल कंबाईन असं मशीन पाहतात, जे औषध मारण्यासाठी उपयोगी शेतामध्ये येतं. तर आपल्याला सरांकडून त्याच्याबद्दल माहिती मिळत आहे, तर सांगा.
नमस्कार, मी देशपांडे, मधुसूदन ॲग्रो इंजिनिअरिंग हे आमचा फर्म आहे. याच्यामध्ये आम्ही भारतामधलं पहिलं हायब्रिड विडर बनवलेलं आहे. हे पेट्रोलवरही चालतं आणि बॅटरीवर पण चालतं. तर या बॅटरी आणि पेट्रोलच्या विडरची साधारण किंमत आहे 48,000 रुपये. त्याच्यामध्ये बऱ्याच अटॅचमेंट आम्ही तुम्हाला एक्झिबिशनच्या मार्फत फ्री देतोय सध्या. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3 टूल जे आहेत ते फ्री मिळतात आणि अर्थ ऑगरचे जे खड्डे पाडायचं जे मशीन आहे ते पण याच्याबरोबर आम्ही मशीन तुम्हाला देतो. त्याच्याबरोबरच नायलॉन टायर 2 आणि याचे मेटलचे टायर 2. तुमच्या सरीमधलं अंतर जर कमी असेल तर तुम्ही आत किंवा बाहेर असं व्हील हे दोन्ही पद्धतीने त्याला लावू शकता. तर हे या टाईपचं आहे. ह्याला तुम्ही स्प्रेची अटॅचमेंट पण जोडू शकता पुढच्या साईडला या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे पाठीवर जे घेऊन वजन घेऊन जायचा तो प्रकार आहे तो याच्यामुळे तो बंद व्हायची शक्यता आहे. आणि बॅटरीचं जे आहे साधारण बॅटरी 3.5 तासाचा बॅकअप मिळतो तुम्हाला आणि पेट्रोलवर एका लिटरमध्ये साधारण 2 ते 2.5 तास चालतं हे मशीन.
अजून?
इलेक्ट्रिक गाडी आहे आपली आणि आपली गाडी जी आहे ती तीन कामं करते. नांगरणी करते, फवारणी करते आणि छाटणी वगैरे करते. आपल्या गाडीला 4 ते 5 तासाचा हे बॅकअप आहे आणि गाडीला 4 वेळा 4 ते 5 तास लागतात. गाडी नांगरणी पण करू शकते. 200 ते 250 किलो वजन आपलं वरती गाडी. आणि या टायरांमधलं जे अंतर आहे 2 ते 2.5, 2 इंचाचं अंतर आहे आपल्या टायर. म्हणजे ऊसाच्या रानामध्ये 4 असतात. एक मिनिट, आपल्या हे दोन चाकामधलं अंतर आहे ते 2 इंच एवढंच अंतर आहे. आणि आपण इकडून एक अजून एक पाईप लावू शकतो. जो असा आपण पाईप लावला तर इकडून एक लावू शकतो. आणि त्याच्यामध्ये जागा अजून मिळून जाते. म्हणजे हा 20 लिटरचा कॅन आहे, 40 लिटरचा पण कॅन आपण ठेवू शकतो. त्याची कॉस्ट आहे सर, स्टार्टिंग प्राइस आहे जी 1,25,000 पासून चालू आहे. डिपेंड आपण बॅटरी कोणती घेताय. लिथियम आयनवाली जर घेतली तर 1,65,000ला जाते. जर आपण 2X म्हणून एक प्लस म्हणून एक मॉडेल आहे आपल्याकडं, त्यामध्ये आपल्याला दोन बॅटरी दिल्या जातात. एक गाडीला लावायची, एक चार्जिंगला लावायची. म्हणजे एक आपण चार्जिंगला लावायची, आता गाडीमध्ये वापरायची, एक चार्जिंगला लावायची. ह्या गाडी ही संपली की ती बॅटरी लावायची, ही बॅटरी लावायची.
आणि साधारणतः ह्याला बॅटरी बॅकअप किती आहे?
बॅटरी बॅकअप सर, जर आपण नांगरणी केली, 1 मिनिट आम्ही हो, जर नांगरणी जर केली तर आपलं 1 ते 2 एकर रान नांगरून होईल. जर आपण फवारणी केली तर आपल्याला जास्त वेळ मिळेल, 4 ते 5 तास चालेल. जर आपण छाटणी केली तर अजून जास्त वेळ मिळेल.
आणि चार्जिंग किती वेळात होतं?
4 ते 5 तास.
4 ते 5 तास.
4 ते 5 तास लागतात.
किंमत वगैरे दिली.
या सरांनी बनवलं. They want tie up.
Who are they?
I don't know. Patel.
Gujarat, they want to tie up.
मंडळी, आपण संपूर्ण कृषी प्रदर्शन पाहून झालेलं आहे आणि आपण आता एक्झिट कमानीकडे आहे. तर हे होतं संपूर्ण प्रदर्शन.